नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की मित्रांनो, फायनली विलास मर्डर केसचा डी एंड झालेला आहे. विलासचा खून हा साक्षीनेच केला आहे हे सिद्ध झालं आहे आणि तसेच कोर्टात खोटी साक्ष दिल्यामुळे प्रियाला सुद्धा 7 वर्षाची जेल झालेली आहे आणि मधुभाऊ म्हणजेच मधुकर पाटील यांची या केसमधून निर्दोष सुटका होते. फायनली अर्जुन आणि सायलीने मिळून मधुभाऊ आणि वात्सल्य आश्रम या दोघांनाही वाचवले आहे. मित्रांनो, प्रियाची सुभेदार कुटुंबाकडून हकलपट्टी झालेली आहे. आता मित्रांनो, आता अर्जुनवर नवीन संकट आलेलं आहे. मित्रांनो, अर्जुन सायली रूममध्ये असताना खिडकीतून अर्जुनला एक दगड मारला जातो आणि त्यासोबत एक चिठ्ठी असते की ती चिठ्ठी सायली उचलते आणि ती वाचते. तेव्हा त्यात लिहिलेलं असतं की अर्जुन, आता वेळ आली आहे तुझा जीव घेण्याची. हे वाचून सायली खूपच घाबरते आणि थोड्या वेळानंतर अर्जुन ऑफिसला निघालेला असतो. तेव्हा सायली अर्जुनला अडवते आणि म्हणते, आज तुम्ही कुठेही जायचं नाही. अर्जुन ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार. सायली अर्जुनच्या तोंडावर बोट ठेवते आणि म्हणते, आधी तुम्ही माझे अहो आहात, मग नंतर ॲडव्होकेट सुभेदार. आता मी जिथे तिथे तुम्ही, असं म्हणून सायली सायलीच्या पदराला अर्जुनचा हात बांधते. आता अर्जुन आणि सायलीचं नातं बहरणार आणि त्यांच्या आयुष्यात नवीन कोणतं संकट येणार, मालिकेत कोणता नवीन ट्विस्ट येणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.